नमस्कार मित्रांनो, मी kamlesh pawar, K R P YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज आपण driving tips या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आजचा हा व्हिडिओ देखील अतिशय महत्त्वाचा आहे आणि प्रत्येकाने जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे, कारण आपण driving tips समजून घेतल्यानंतर आपल्या गाडीची ओव्हरऑल इफिशियन्सी चांगली वाढते, मायलेज चांगलं वाढतं, गाडीचं परफॉर्मन्स चांगलं राहू शकतं आणि याचाच चांगला परिणाम आपल्याला आपलं एन्व्हायरमेंट व्यवस्थित ठेवण्यामध्ये देखील होऊ शकतो. म्हणून प्रत्येकाने driving tips समजून घेणं गरजेचं आहे. Improving fuel efficiency not only saves money but also benefits the environment असं म्हटलेलं आहे. तर पहिलं टिप्स काय ते समजून घेणार आहोत. ड्राईव्ह स्मूथली, गाडी चालवताना अगदी स्मूथली चालवायचं आहे, हे पहिलं टिप्स आहे. आता स्मूथली चालवायचं म्हणजे कसं चालवायचं आपण समजून घेणार आहोत. Avoid sudden acceleration and braking. नेहमी सडन ॲक्सलरेशन करायचं नाही. एकदमच काही काही लोकं गाडी चालू करताना लगेच ॲक्सलरेशन वाढवतात, असं करणं चुकीचं आहे. त्याचबरोबर अचानक ब्रेक दाबणं देखील चुकीचं आहे. ह्या दोन गोष्टी आपल्याला टाळता या-, यायला पाहिजे. Gradual acceleration and gentle braking help improve fuel efficiency. Aggressive driving can reduce mileage by up to thirty percent. म्हणजे आपण ॲग्रेसिव्ह ड्रायव्हिंग केल्यानंतर आपलं मायलेज साधारणतः तीस टक्केपर्यंत डाऊन होऊ शकतो. म्हणून आपण avoid sudden acceleration and braking हे नियम पाळणं गरजेचं आहे. त्यानंतर maintain a steady speed. Speed जे आहे हे सलग सतत ठेवणं खूप गरजेचं आहे. Use cruise control on highways to maintain a constant speed and save fuel हे देखील पाळणं गरजेचं आहे. त्यानंतर shift gears properly. Gear shift करत असताना मॅन्युअल कार असेल तर shift gear smoothly and at the right R P Ms to avoid over revving the engine. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे ऑप्टिमाइज स्पीड. स्पीड आपल्याला क-, अ, कमीत कमी ठेवायचं, मेंटेन करायचं आहे. Stay in the optimal speed range. Most cars have an optimal speed range for fuel efficiency, typically between fifty to sixty five meter per hour, eighty one zero five kilometer per hour हे स्पीड असणं गरजेचं आहे. Going faster can decrease mileage significantly, म्हणजे फास्ट गेल्यानंतर मायलेज कमी होतो. त्यानंतर use the highest gear. In manual cars use the highest gear that's suitable for the speed. Driving at low speeds in high gears can increase efficiency. म्हणजे हाय स्पीडमध्ये किंवा जे गिअर टॉप गिअर दिले त्याच्यामध्ये चालवणं गरजेचं आहे. त्यानंतर reduce idling.
आपण ॲडलिंग <coughs> कमी केलं पाहिजे. त्यामुळे काय होतं बघूया. Turn off the engine. आपल्याला इंजिन बंद करायचं आहे. If you expect to be stopped for more than a minute, एक मिनिटपेक्षा जास्त तुम्हाला थांबायचं असेल तेव्हा गाडी इंजिन बंद करायचं आहे. Turn off the engine to save fuel. एक मिनिटापेक्षा जास्त आपल्याला थांबायचं असेल, इंजिन बंद केलं पाहिजे. त्यानंतर avoid excessive warmups. Modern engines don't need long warmup times even in cold weather. A few seconds are usually enough. सकाळ सकाळ बघा, लोक <coughs> गाडी एकदम रेस करत बसतात. आता इंजिन बदललेलं आहे, त्यामुळं आता तसं करण्याची गरज नाही आहे. Fourth, lighten the load. Lighten the load ह्याच्यामुळं काय इफेक्ट होतो ते आपण पाहूया. वजन कमीत कमी घेऊन गेलं पाहिजे. Remove unnecessary weight. Carrying extra weight, specially heavy items in the trunk, can reduce mileage. म्हणजे विनाकारण गाडीमध्ये ओव्हर वेट आपण कुठल्याही वस्तू वगैरे विनाकारण घेऊन जात असेल तर गाडीचं अवरेज मायलेज कमी होऊ शकतो. Avoid roof racks when not needed. Roof racks and carriers create aerodynamic drag, reducing efficiency. Remove them if they are not in use. J carriers असतं कार वरती वगैरे लावलेलं, तर काम नसेल तर ते काढून ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर चेक टायर प्रेशर. हा देखील मुद्दा खूप महत्त्वाचा आहे गाडीची इफिशियन्सी वाढण्यासाठी. Keep tyres properly inflated. Under inflated tyres increase rolling resistance, reducing fuel economy. Check tyre pressure regularly and keep them at the recommended levels. म्हणजे टायरचं प्रेशर देखील बरोबर प्रॉपली प्रॉपरली मेंटेन करणं गरजेचं आहे. Use low resistance tyres. Use low resistance tyres. Consider switching to low rolling resistance tyres for improved efficiency. तुमच्या गाडीची इफिशियन्सी वाढण्यासाठी तुम्हाला लो रेजिस्टन्स टायर्स टाकणं खूप गरजेचे आहेत. त्यानंतर सहावा, reduce aerodynamic drag. Reduce aerodynamic drag. Keep windows closed at high speeds. जेव्हा आपलं वाहन फास्ट असतं, हाय स्पीडला असतं, तेव्हा आपण आपले विंडोज क्लोज केलं पाहिजे आणि बंद केले पाहिजेत. Open windows create drag. Use the car's ventilation system instead. म्हणजे आपण त्या काचा बंद ठेवले पाहिजे, जेणेकरून आपलं इंजिनचं परफॉर्मन्स, गाडीचं परफॉर्मन्स चांगला मिळू शकतो.
Use air conditioning wisely. Air conditioning increases fuel consumption. Use it spare sparingly, especially at lower speeds. म्हणजे एअर कंडिशनिंग आपण कंटिन्यू चालू ठेवल्यानंतर आपलं फ्युएल कन्झम्पशन जास्त होऊ शकतं आणि त्यामुळं मायलेजवर त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून आपण जेव्हा गरज आहे तेव्हाच ए सी चालू ठेवला पाहिजे, हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. त्या प्लॅन your trips. सातवं पाहूया आपण, plan your avoid rush hour. Plan trips to avoid peak traffic times. Stop and go driving is less fuel efficient. म्हणजे जो पिरियड किंवा कालावधी असतो रश किंवा गर्दीचा, ते आपल्याला टाळता येणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामध्ये गाडी चालू करणे, बंद करणे ह्याच्यामध्ये फ्युएल इफिशियन्सी आपली कमी होऊ शकते. हे लेस फ्युएल इफिशियंट म्हटलेलं आहे, म्हणून आपण avoid rush hours. Use navigation apps. These can help you find the quickest route and avoid heavy traffic. Heavy traffic avoid करण्यासाठी कमीत कमी वेळेमध्ये योग्य ठिकाणी पोचण्याकरिता आपल्याला नेव्हिगेशनचं वापर केल्यास त्याचा परिणाम आपल्याला चांगला पाहायला मिळतो. वेळ वाचतो, इंधन वाचतं आणि गाडीचा परफॉर्मन्स चांगला राहू शकतो. म्हणून नेव्हिगेशनचा वापर करणं आपल्यासाठी गरजेचं आहे. Eight, maintain your vehicle. तुमचं व्हेकल तुम्ही टॉप टिप ठेवलं पाहिजे, सतत मेंटेन केलं पाहिजे. का तर regular servicing. Keep the engine well maintained, replace air filters, spark plug plugs and use the recommended motor oil for optimal performance. Regular servicing करणं खूप गरजेचं आहे आणि वेळच्या वेळी एअर फिल्टर बदलणे, एअर प्लग्स बदलणे आणि इंजिन ऑइल कंपनीने जे काही रेकमेंड केलेलं आहे ते इंजिन ऑइल त्या त्यावेळी वापरणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं तुमची गाडी व्यवस्थित चांगली राहू शकते. त्यानंतर keep the fuel injectors clean. Keep the fuel injectors clean. Use quality fuel or fuel additives if necessary to keep injectors clean. Use quality fuel or fuel additives if necessary to keep injectors clean. हे देखील आपल्याला वेळच्या वेळी करणं गरजेचं आहे.
Monitor the engine light. If the check engine light comes on, have it checked. Issues like a faulty oxygen sensor can affect fuel economy. Monitor the engine light. If the check engine light comes on, have it checked. <coughs> Issues like a faulty oxygen sensor can affect fuel economy. म्हणून आपल्याला engine <coughs> light. Use engine braking. Use engine braking हा नववा मुद्दा आहे. Coast to slow down. When you see a red lamp or a stop sign ahead, take your foot off the accelerator early and let the car slow down naturally, reducing fuel consumption. जेव्हा तुम्हाला लाल दिवा दिसेल किंवा साईन दिसेल तेव्हा तुम्ही गाडी स्टॉप करायची, तुमचं फ्युएल कन्झम्पशन कमी होईल. Ten, use the right fuel. Use the right fuel म्हणजे प्रॉपर पद्धतीचं इंधन वापरणे. Choose the right octane. Use the fuel grade recommended by the manufacturer. Higher octane fuels don't necessarily improve efficiency unless your car requires them. म्हणजे जे काय रेकमेंड केलेलं आहे तेच फ्युएल इंधन आपल्याला वापरायचं आहे. Avoid premium fuel unless required. Avoid premium fuel unless required. गरज नसताना जे प्रीमियम फ्युएल आहे ते वापरणं टाळलं पाहिजे. Many cars run efficiently on regular fuel. Using premium when not necessary may not provide additional benefits. Implementing these strategies can lead to noticeable savings in fuel consumption and help maintain the longevity of your vehicle. म्हणजेच जे काय आत्तापर्यंत तुम्हाला टिप्स दिलेले आहेत त्या टिप्सचा वापर करून तुमच्या गाडीचा परफॉर्मन्स तुम्हाला चांगला ठेवता येऊ शकतो. त्याचबरोबर तुमच्या गाडीचं तुम्हाला चांगलं मायलेज मिळू शकतो. धन्यवाद. Thank you.